हा तुम्ही घातलात ना, काय कलर आहे माहितीये, वाव. साखरपुड्याची जी साडी असते ना हिरवी paithani, तो कलरचा हा, हा त्यामधलाच आहे हा.
त्यामधला आहे.
आणि तुम्ही हा असा जर ड्रेस घातलात किती कमालीचे सुंदर दिसाल तुम्ही, खूप सुंदर आहे. साडीपासून घातलेले कपडे असे घातले की तर त्याच्या आतमध्ये जे अस्तर असतं त्याच्यामुळे मुलांना इचिंग होतं. पण इकडचं तुम्ही अस्तर बघू शकता की किती सॉफ्ट आणि मस्त मटेरियल आहे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला ना पैठणीपासून बनणाऱ्या गोष्टी दाखवणार आहे. जसे की पैठणीचे जॅकेट आले, पैठणीचे फ्रॉक आले, पैठणीचे कुर्ते आले, पैठणीचे गाऊन आले, सगळं मी आज तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. तर त्यासाठी मी आले राणीच पैठणीमध्ये. राणीच paithani हे कुठे आहे माहितीये का? तर तुम्हाला यायचंय दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात की तुम्हाला यायचंय केळकर रोडला. केळकर रोडला आलात की तुम्हाला माझ्या राईट साईडला पानेरी हे शॉप दिसतंय आणि माझ्या डाव्या साईडला ranes paithani. आज मी तिथे जाणार आहे आणि सगळं एक्सप्लोअर करणार आहे. चला जाऊयात आतमध्ये. तर आता मी राणेज पैठणीमध्ये आलेली आहे आणि इकडचे विजय काका मला इकडचं प्रोडक्ट्स एक्सप्लोअर करणार आहेत, म्हणजेच मला इकडच्या गोष्टी दाखवणार. हाय हाय काका, तुमचं खूप खूप स्वागत लोकमत सखीमध्ये.
हम्म, नमस्ते. हो, thank you.
आणि मला सांगा तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग प्राइस आम्ही हे फ्रॉक बनवतो ते सिक्स हंड्रेडपासून आहे, सहाशेपासून सुरुवात.
सहाशे रुपये. ओके. आणि जास्तीत जास्त काय प्राइस पर्यंत आहेत मग?
सहाशेपासून आहेत अं, दोन अडीच हजारपर्यंत आहेत फ्रॉक.
दोन अडीच हजार पर्यंत. सो बऱ्याच गोष्टी काकांकडे मिळतात.
सेमी सिल्कपासून प्युअर सिल्कपर्यंत बनवतो आम्ही.
सग तर काकांकडे ना सगळ्याच पैठणीच्या गोष्टी मिळतात. जसं की त्यांचा अजून एक शॉप आहे, तर आपण पुन्हा कधीतरी त्यांच्या त्या शॉपमध्ये व्हिजिट करूच. पण आता मी राणेज पैठणीमध्ये आली आहे, तर आपण इकडे आलो तर इकडची स्पेशालिटी बघूया. ते म्हणजे लहान मुलांचे फ्रॉक आहेत इकडे. आणि मला तुम्ही हे लहान मुलांचे फ्रॉक दाखवा ना.
हे आम्ही स्वतः बनवतो, आमच्या स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे.
मॅन्युफॅक्चरिंग.
हां, न्यूबॉर्नपासून आहे
हो, छोट्या बाळाचे, म्हणजे अगदी तुमचं नवजात बाळ असेल ना त्याच्यापासूनचे इथे मग तुम्हाला हवी ती साईज मिळते इथे.
हां,
मग तुम्ही कुर्ते असू देत, मग तुमचे गाऊन असू देत, ते सगळे तुम्ही जवळजवळ
कुर्ते आहेत, गाऊन एल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत आहेत.
ट्रिपल एक्सेल पर्यंत मिळतात. म्हणजे तुम्ही लहान बाळापासूनचे एकदम मोठ्या बायकांपर्यंत पण सगळ्या मिळतात गोष्टी इथे.
हो आहेत.
हा, तर आपण फ्रॉक बघूयात.
स्मॉल मध्ये न्यूबॉर्नचा आहे.
न्यूबॉर्नचा आहे का हा? वाव, आपण बघू शकतो की न्यूबॉर्न बेबीसाठी तुम्ही पैठणीचं जर तुमच्या घरात बारसं असेल आणि तुम्हाला काहीतरी छान मराठमोळा बाळाचा लुक करायचा असेल तर तुम्ही तिला असं फ्रॉक घालू शकतात. किती गोड आहे फ्रॉक, बघू शकता. याचं फॅब्रिक म्हणाल ना तर खरंच खूप छान आहे.
हा, या साईडला पूर्ण अस्तर वगैरे आहे, इचिंग वगैरे होणार नाही.
हो, अस्तर वगैरे. म्हणजे मुलांना जर तुम्ही असे कधी कधी काटाचे कपडे घातले, साडीपासून घातलेले कपडे असे घातले की तर त्याच्या आतमध्ये जे अस्तर असतं त्याच्यामुळे मुलांना इचिंग होतं. पण इकडचं तुम्ही अस्तर बघू शकता की किती सॉफ्ट आणि मस्त मटेरियल आहे. सो हे खूप छान आहे. आपण पुढे बघूया.
त्यामध्ये
तर साईज ते आता मला दाखवतात लहान मुलींचे. आणि त्याच्या व्यतिरिक्त ना त्यांच्याकडे कमालीचे ऑप्शन आहेत. म्हणजे कपड कलर म्हणाल तर कलरच्या बाबतीत त्यांच्याकडे एवढे ऑप्शन आहेत ना की तुम्ही पाहून थकाल. आता हा कलर बघूया आपण, रेड किती छान आहे, एकदम साधा सिंपल सोज्वळ असा लुक, मराठमोळा लुक जर तुमच्या मुलांना करायचा असेल तर असे फ्रॉक तुम्ही नेहमीच घ्या. किती आहे याची प्राइस?
हे साडीतून बनवतो मॅडम आम्ही. हे नऊशे रुपयाचं आहे.
हा हा नऊशे रुपये. ओके, तर हा तुम्ही म्हणालात किती वया,
हे नऊ ते बारा महिने म्हणजे एक वर्षापर्यंत आहे.
एक वर्षापर्यंतच्या मुलांपर्यंत. ओके, आता आपण हा बघूया.
वेगवेगळे आहेत म्हणजे.
वाव, हा किती किती ह्याची प्राइस आहे?
हिची मॅडम आहे one thousand.
One thousand. So one thousand आहे ह्याची प्राइस, पण तुम्ही चेन वगैरे बघू शकता, किती फॅब्रिक किती सुंदर आहे, मस्त आहे.
चैन बघा सुंदर आहे.
हो, आणि आपण फॅब्रिक बघूया. आणि मुळातच ना असे गोल्डन कलर पैठणीला अजून खुलवतात. त्या व्यतिरिक्त ही पैठणीची जी बॉर्डर असते ना मेन, ती किती सुंदर आहे बघा.
प्रत्येक
ह्याच्याने जे पोपट वगैरे असतात पैठणीवर ते दिलेले आहेत, त्याच्यामुळे अगदी पैठणीचा ड्रेस तुम्हाला बाळाला तुमच्या खुलून खुलून दिसेल. किती वर्षाचा आहे हा?
एक वर्षात आहे.
एक वर्षाचा. ओके, आपण हा ड्रेस बघूया, ब्रॉकेटमध्ये बनवलेला फ्रॉक.
हा बघा, हा ब्रॉकेटमध्ये बनवला आहे. ब्रॉकेट paithani येते ना त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये
हा, तर प्युअर सिल्क paithani जी असते ना त्याच्यापासून हा बनवलेला फ्रॉक आहे. आणि कलर म्हणाल ना तर खूप कमालीचे आहेत. फ्रॉकच्या बाबतीत मी तुम्हाला हे फक्त बेसिक दाखवते इकडचं. ह्याच्याकडे खूप सारे व्हरायटी आहेत, कलेक्शन आहे यांच्याकडे.
भरपूर कलेक्शन आहे. हा कलेक्शन प्रत्येक वेळी वेगवेगळ्या साड्यातून बनवून
येस, आता आपण हा बघूया. हा सगळ्यात कॉमन पैठणीचा कलर आहे, म्हणजे पर्पल कलर.
हम्म.
पैठणीमध्ये मोस्टली ना तीन चार कलर आहेत जे कॉमन असतात, जसं पर्पल, मँगो कलर हे कॉमन कलर आहेत, हिरवा कलर हे पैठणीचे कॉमन कलर असतात. तर असा जर तुम्हाला कलर घ्यायचा असेल ना, जो कॉमन कलर तर आहेच, पण हा खुलून दिसणारा मुलांच्या अंगावर कलर आहे.
हा, मुलांना छान दिसतो, लहान बाळांना तर छानच दिसतो.
हो, खूप छान दिसतो. आणि ह्याच्यावर पण पैठणीचं मुळात काम बघा, म्हणजे घातल्या क्षणी वाटतो की तो पैठणीचा फ्रॉक आहे. आता आपण हा बघूया, कुठचा?
गोल्ड कलर, गोल्ड गोल्ड हा मँगो
हा मँगो कलर आहे. येस, तर हा मँगो कलर आहे. आणि आपण मँगो कलर मध्ये मी तुम्हाला जसं म्हणाली, जसं मगाशी आपण जांभळा कलर बघितला, तसा हा जो फ्रॉक आहे ना, तर ह्याच्यामध्ये ना तुम्हाला हा कॉमन कलर झाला. आणि कॉमन कॉमन कलर जे असतात ना पैठणीचे, जसं की आपण बायका सुद्धा घेताना येलो कलर, पर्पल कलर, हा ते कलर कॉमन कलर आहेत, राणी कलर हे कलर कॉमन आहे, चिंतामणी कलर पैठणीतले.
आवडीने घेतात, म्हणजे छान दिसतो तो. चिंतामणी आहे, हा paithani कलर आहे, पिकॉक कलर आहे.
सो असे हे सगळे कलर असतात ना, मुलांनाही खुलून दिसतात, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या कलरकडे जा. आणि याची किंमत मी बाराशे रुपये ना.
बाराशे रुपये.
तर आता आपण ही साईज बघूया, ही खूप मोठी साईज आहे.
दहा ते अकरा वर्षापर्यंत पण असते.
तर यांच्याकडे दहा ते अकरा वर्षाच्या मुलींसाठी सुद्धा फ्रॉक अवेलेबल आहेत, कपडे अवेलेबल आहेत. आणि आपण बघू शकतो की किती छान आणि सुंदर फ्रॉक आहे. म्हणजे तुम्हाला जर मोठ्या मुलींसाठी तुमच्या फ्रॉक हवे असतील तर तुम्हाला असे ऑप्शन यांच्याकडे मिळणार आहेत.
आणि कपड्यांच्या बाबतीत तर टेन ऑन टेन आहेच हे दुकान. आणि अठराशे रुपयांचं हे फ्रॉक आहे. तर अजून बऱ्याच साईज त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि त्यांच्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला व्हरायटी मिळणार आहे.
हे बघा, आता हे
तर आता आपण मुलांकडे जाऊयात. आपण मुलींचे कपडे बघितले, आपण मुलांचे कपडे बघूयात.
हे बघा, याचे ना
तर नवजात बाळ असतं ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे अवेलेबल आहेत. त्यांच्याकडे जॅकेट आहेत. म्हणजे तुमचं बाळ झालं आणि त्याच्या बारशासाठी तुम्हाला जर कपडे हवे असतील तर तुमच्यासाठी हे ऑप्शन परफेक्ट आहेत. आपण बघू शकतो की किती सुंदर आहेत.
जॅकेट आम्ही स्वतः काढलेलं आहे बाजारामध्ये.
हम्म.
हे बघा, ही सुरुवात इथून आहे, झिरो साईज पासून लहान बाळांचं बारा तेरा वर्षापर्यंत आहे.
हम्म. हम्म. येस.
याच्या आता बघा, ही खूप
आणि आपण हे बघू शकतो की कपडा किती छान आहे आतून. आता आपण जेव्हा असे जॅकेट घेतो तेव्हा अंगाला इचिंग नाही होणार मुलांच्या, तर आपण हे सगळ्यात आधी बघतो. तर आपण आतला कपडा बघूयात, किती सॉफ्ट आणि मस्त आहे, मुलायम. म्हणजे ह्याच्याने तुमच्या शरीराला इचिंग होणार नाही किंवा रॅश येणार नाही. त्याच्यामुळे हे जॅकेट मला तर प्रचंड आवडलं, मी तर इथून घेणार आहे. काय प्राइस आहे याची?
त्याची एकवीसशे पन्नास आहे मॅडम.
एकवीसशे पन्नास आहे. ओके.
ही लहान बाळाचं पंधराशेला आहे.
पंधराशेला आहे. ओके.
याच्यामध्ये तुम्हाला छत्तीस पासून फिफ्टी पर्यंत साईज आहे.
आणि याच्यामध्ये तुमच्याकडे अच्छा, पण ह्याच्यामध्ये तुमच्याकडे फक्त ही एकच डिझाईन आहे का?
हे ही पॅटर्न मोनोपोली आहे पैठणीच्या पदराचा, हा एकच पॅटर्न.
एकच आहे का? बाकीचे असे वेगळे वेगळे डिझाईन नाही आहेत.
नाही नाही नाही, हेच आहे.
तर तुम तुम्हाला जर यांच्याकडनं असे जॅकेट घ्यायचे असेल तर तुमच्या त्यांच्याकडे ह्या जॅकेटमध्ये हा एकच पॅटर्न आहे. हे काय आहे?
आता हे तुम्हाला मी टॉप दाखवतो.
ओके, म्हणजे मुलींचे टॉप.
हा मुलींची टॉप एल साईज आहे हा.
वाव, काय प्राइस आहे याची?
याची मॅडम आहे अठराशे पन्नास.
वाह, क्या बात आहे. काय मस्त फ्रॉ आपण टॉप बघितला ना इथे. म्हणजे प्रत्येक मुलीला आवडेल असं ना, तुम्ही प्रत्येक वेळी शोधत असतात ना, मुंबईत तुम्हाला कुठे हवे असतील ना टॉप, तर मी तुम्हाला नक्की हे लोकेशन सजेस्ट करणार आहे, कारण की खूप सुंदर असं त्यांच्याकडे टॉप कुर्तीज आहेत. आणि काय प्राइस रेंज आहे यांची?
याची मॅडम आठशे पासून आहेत आमच्याकडे. हा अठराशे पन्नासचा आहे,
हम्म,
हे बघा, हा चौदाशे पन्नासचा आहे.
वाह, मला हा तर खूपच आवडलाय.
वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे पॅटर्न आहेत.
म्हणजे कलर तुम्ही फक्त बघा आणि मटेरियल तर मस्तच आहे याचा. याच्यावर तुम्ही एखादी मस्त गोल्डन कलरची लेगिन्स घातली ना आणि तुम्ही मस्त तुमचा अटायर केला ना, काय दिसाल माहिती तुम्ही कमालीचे सुंदर.
हा
आहा, वा.
धुपछाव कलर आहे.
हम्म, मस्त आहेत. म्हणजे कलर म्हणाल तर सगळे खूप छान आहेत. हा धुपछाव कलरचा आहे आणि साईज एल आहे.
एल साईज आहे, एल साईज एकवीसशे रुपये.
किती हा? एकवीसशे का? ओके.
हा पंधराशे,
हा पण खूप सुंदर कलर आहे, उठून दिसणारे कलर आहेत सगळे त्यांच्याकडे.
फिफ्टीन हंड्रेड, पंधराशे रुपये.
किती? पंधराशे. तर असे त्यांच्याकडे कलर खूप आहेत अवेलेबल. आणि आपण हा एक बघूया, येल्लो. किती सुंदर कलर आहेत, म्हणजे कॉमन कलर आहेत पैठणीचे पण, आणि याच्यामध्ये ते एवढे सुंदर उठून दिसणारे आहेत ना.
हा डबल एक्सेल आहे.
वा वा वा, क्या बात आहे. बस आता आपण हे बघूया. तर ह्याच्यामध्ये हे सुद्धा कलर अवेलेबल आहेत.
तर हा थर थर्टी सिक्स पासून गाऊन बनवतो, छत्तीस साईज म्हणजे एक चौदा पंधरा वर्षाची मुले असतात ना, त्यांना पण येत आम्ही बनवतो, कारण त्या मध्येच पडतात ना त्यांना.
हे काय आहे? गाऊन आहेत का? वाव, हा गाऊन आहे. क्या बात आहे, काय सुंदर गाऊन आहे ना. बघू शकतो आपण की किती मोठा घेर आलाय त्याला. हा बघा, हा घेर बघा फक्त तुम्ही, साडीपासून बनवलेला आहे.
paithani साडीपासूनच बनवलेला आहे. हा
आणि प्रत्येक साईजचे अवेलेबल तर आहेतच. आणि मुळात कपडा, कपड्याची क्वालिटी बघा, म्हणजे जर तुम्ही दुसरीकडे पैठणीचे ड्रेसेस घेतलेत ना तर तुम्हाला तिथे थोडंसं तुमच्या बॉडीला थोडंसं अस्तरने त्रास होऊ शकतो, पण इकडच्या ड्रेसने तसं नाहीये. ही त्यांची स्पेशालिटी आहे. प्रत्येकाची काळजी घेतली जाते प्रत्येक गोष्टीची इथे. वाव वाव, पॅटर्न, हा पॅटर्न पण वेगळा आहे थोडासा वरून, है ना?
एल साईजचा आहे. सुरेख. हा पॅटर्न देतो, वेगवेगळे पॅटर्न असतात.
काय सुंदर आहे, वा वा मस्त. वा, आपण हा हिरवा बघूया. म्हणजे हा तुम्ही घातलात ना काय कलर आहे माहितीये, वाव. साखरपुड्याची जी साडी असते ना हिरवी paithani, तो कलरचा हा, हा त्यामधलाच आहे हा.
त्यामधला आहे.
आणि तुम्ही हा असा जर ड्रेस घातलात किती कमालीचे सुंदर दिसाल तुम्ही. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि याची काय प्राइस आहे?
याची मॅडम आहे अठ्ठावीसशे पन्नास.
अठ्ठावीसशे पन्नास. वाव. आणि हा याच्यामध्ये साईज अवेलेबल आहे.
पॅरोट कलर. हा साईज येतात ना, एल एक्सेल डबल एक्सेल.
हे गाऊन आहेत आणि याच्यावर
हा हा ट्रिपल एक्सेल आहे.
वाव. आता आपण प्रत्येक गोष्ट ह्यांच्याकडची बघितली तर तुम्हाला मुखाने काय दिस कळालं असेल ह्या ड्रेसकडे बघून, तर तुम्हाला सगळ्या साईज मिळणार आहेत. त्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे कलर ऑप्शन खूप आहेत, व्हरायटी खूप छान छान आहेत. लहान मुलांचे कपडे पण खूप सुंदर आहेत, मोठ्यांचे पण आहेत. सो अशी बरीच व्हरायटी त्यांच्याकडे आज आपण पाहिलेली आहे पाहिलेली आहे. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या lokmat sakhiवर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.